नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे दिवसाची सुरुवात उत्तम कशी करावी. प्रत्येक दिवसाची सुरुवात चांगली व्हावी असे तुम्हाला वाटत असेल तर त्याची सुरुवात रात्री झोपण्यापूर्वीच करावी लागते. रात्री झोपायला जाण्यापूर्वी दात घासावेत, हातपाय स्वच्छ धुवावे, झोपताना सैलसर कपडे घालावेत. झोपण्यापूर्वी 1 तास कोणतेही इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसचा वापर करू नये. अंथरुणावर आल्यावर सुखासनात बसावे, डोळे मिटावे. दिवसभरात आपल्याबरोबर काय चांगले घडले याचा 2 मिनिट विचार करावा. दीर्घश्वसन करावे. उद्या सकाळी आपणास किती वाजता उठायचे हा संदेश अंतर्मनापर्यंत पोहोचवावा. उदाहरणार्थ आपल्याला जर 4 वाजता उठायचे असेल तर अंतर्मनाला सांगावे की मला उद्या सकाळी 4 वाजता उठायचे आहे. असा संदेश अंतर्मनाला सांगून झाला की मग झोपावे. आपण सर्वच जण सकाळी लवकर जाग यावी यासाठी गजर लावतो. गजर लावताना त्याचा आवाज कर्णकर्कश नसावा. आपल्या आवडीचे गाणे किंवा देवाचे स्तोत्र आपण गजर म्हणून लावू शकतो. आवडीचे गाणे ऐकून मन प्रसन्न होते व आपण आनंदी मनाने झोपेतून जागे होतो. जाग आल्यावर अंथरुणावर उठून सुखासनात बसावे, डोळे मिटावे, दीर्घश्वसन करावे. मनात आपल्या आवडत्या देवाची मूर्ती समोर आणावी, चिंतन करावे. डोळे उघडण्यापूर्वी दोन्ही हात एकमेकांवर 1 मिनिट घासावेत आणि नंतर तेच हात आपल्या चेहऱ्यावरून फिरवावे. असे केल्याने आपल्या चेहऱ्यावर एक प्रकारचे तेज दिसू लागते. आपल्या दोन्ही हाताकडे पाहून खालील प्रार्थना करावी. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले तू गोविंदम, प्रभाते करदर्शनम. हा मंत्र म्हणून झाल्यावर आपल्या दोन्ही हातांचे दर्शन घ्यावे. आपले दोन्ही पाय जमिनीवर ठेवण्याआधी दोन्ही हाताने जमिनीला स्पर्श करून नमस्कार करावा. नमस्कार करताना खालील पृथ्वी क्षमा प्रार्थना म्हणावी. समुद्रवसने देवी पर्वतस्तन मंडिते, विष्णुपत्नी नमस्तुभ्य पादस्पर्शं क्षमस्व मे.
अशा प्रकारे प्रार्थना करून झाल्यावर आपला नित्याचा दिनक्रम सुरू करावा. नित्याचा दिनक्रम सुरू करत असताना मन शांत व्हावे, निर्भय व्हावे, निश्चल व्हावे, निशंक व्हावे याकरता श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र मोबाईलवर लावावा. अशा प्रकारे तुम्ही एका उत्तम दिवसाची उत्तम सुरुवात करू शकाल. धन्यवाद.